vansh_news, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. वीडियो में पेश किए गए विचार इसमें शामिल लोगों की निजी राय है. हमारा चैनल इन विचारों का खंडन या समर्थन नहीं करता है. इसके लिए हमारा चैनल जिम्मेदार नहीं है.
मारामारी नको. पोलीस प्रशासन हाय हाय, गुंडागर्दी करत आहे का? बघा, पेमेंट नाही आला पहिले दहा महिन्याचा.
फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
पैसे आमच्या हक्काचे, पैसे आमच्या हक्काचे.
मागच्याच कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्रीजी आणि छगन भुजबळजी यांनी ही चर्चा केली आहे. मी आताही त्यांच्याही चर्चा करतो आहे. मागच्याही काळापासून शिवभोजन शिवभोजन थाळीचे पैसे प्रलंबित आहे. काही ठिकाणी चार महिन्यापासून आहे, काही ठिकाणी सहा महिन्यापासून आहे. मी आजच माननीय मुख्यमंत्री महोदयाशी आणि आत्ताच भुजबळ साहेबांशी मी चर्चा करतो आहे. मला वाटतं की लवकरात लवकर यांना पैसे मिळतील याचा पुढाकार मी घेईल, कारण मला आज या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये संतप्त भावना या शिवभोजन थाळीच्या आमच्या लाडक्या बहिणींच्या आहे, मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे, काही लोकांनी कर्ज काढलेलं आहे. तर निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर यांना त्यांच्या कामाचे पैसे दिले पाहिजे, शिवभोजन थाळीचे पैसे दिले पाहिजे, याकरता मी स्वतः फॉलोअप करतो.
महाराष्ट्रभर ही समस्या आहे. सरकार काही एक वेगळी रक्कम काढून तोडगा काढण्याची तयारी आहे, कारण गरीब महिला आहे या सगळ्या.
मला हे माहिती आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणावर कर्ज काढून शिवभोजन थाळी चालवलेली आहे. मागच्याही पंधरा दिवसापूर्वी मला यांचं निवेदन दिलं होतं, आमच्या सर्व बहिणी आल्या होत्या. पण मी निश्चितपणे आजच आजच माननीय मुख्यमंत्री महोदयाची आणि माननीय छगन भुजबळ साहेबांशी चर्चा करून यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करील, कारण त्यांच्या भावना संतप्त आणि बरोबर आहे. पाच सहा महिन्यापासून त्यांना पगार मिळाला नाही. पण काही लोकांनी तर असं, मी सर्वांचं ऐकत असताना मी सर्वांचं ऐकत असताना सर्वांचे निवेदन घेत असताना काही लोकांनी जास्त आक्रोश तयार केला. मला वाटतं जर मी ऐकतो आहे, जर मी चर्चा करतो आहे, त्यावेळी मात्र थोडा जास्तीच पद्धतीने आंदोलनात पवित्रा घेतला आहे. मी पोलिसांना सांगितलं आहे त्यांच्यावर कुठली कारवाई करू नका, पण शिवभोजन थाळीचे पैसे नक्की मिळवून देणार आहे.
या महिलांचं असं म्हणणं आहे की हा उपक्रम सुरू ठेवणं खूप अवघड आहे, कारण की दहा महिने झाले ना कर्ज काढू काढू सध्या हा उपक्रम चालू ठेवला जात आहे.
बरोबर आहे, नऊ महिने झाले त्यांचे, सहा महिने झाले त्यांचे पैसे नाही आहे, त्यांना कसं काय अफोर्डेबल होणार आहे? त्यामुळे त्यांनी सरकारकरता काम केलं आहे, सरकारी योजनेकरता काम केलं आहे, त्यांचे पैसे मिळालेच पाहिजे या भावनेशी मी आहे. मी मुख्यमंत्र्याशी आणि अन्न पुरवठा मंत्र्याशी आज बोलेल आणि त्यांच्या सर्व तीव्र भावना मी आजच भुजबळ साहेबांशी आता बोललो, ते एका डॅशवर भाषण देत आहे, त्यांचं भाषण संपलं की माननीय भुजबळ साहेबांशी बोलून येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय मी मांडेल आणि निश्चितपणे लवकरात लवकर त्यांना कसा पैसा मिळेल याची काळजी मी घेईल.
सर, एनएचा निर्णय एनए रद्द करण्याचा मोठा
काय नेमकी अडचण आहे? खरं तर गेल्या वर्षभरापासून दोनशे कोटी रुपये तुमच्या थकीत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये योजना चालू ठेवणे तुम्हाला किती अडचणीचं जात आहे? मध्यंतरी आश्वासन मिळालं होतं, पण आता पैसे मिळाले नाही.
काय मध्यंतरी आम्ही लोक आपल्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचलो आणि शिवभोजन धारकांचे पैसे मिळावे, पण त्यावेळेला फक्त एक महिन्याचं पेमेंट मिळालं आणि आम्ही तरतूद केलेली आहे बजेटमध्ये. भुजबळ साहेब बोलले, मुख्यमंत्री बोलले, पालकमंत्री बोलले, परंतु कुठेही तरतूद झालेली नाही.
मी अलका अजय दलाल, माजी नगरसेवक आणि या संचालकाच्या सोबत मी आहे. आणि समज म्हणजे या महिला बचत गटाच्या महिला आहेत अतिशय गरीब आणि सरकार योजना बचत गटाच्या माध्यमातून काढल्या जातं आणि बचत गटाच्या दहा एका बचत गटामध्ये दहा महिला असतात आणि जेव्हा शासनाचे काही कार्यक्रम असते ना तेव्हा बचत गटाच्या महिलांना बोलवल्या जातं. आणि आपण बघतात आहात की नागपूर शहरा शहर पूर्ण खोदून ठेवलं आहे, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी पैसे आहेत, पण या गरीब महिलांच्या देण्यासाठी पैसे नाही आहेत. आणि तुम्ही बघता की या नागपूर शहरामध्ये बरेचसे काट म्हणजे रोडच्या बाजूला बसलेले जे वृद्ध आहेत त्यांना सुद्धा हा याचा फायदा होतो आहे. आज बघितलं तर दहा रुपयाचा समोसा सुद्धा मिळत नाही, तर आपण वरण भात भाजी पोळी आपण त्यांना देतो आहे. तर या गरीब गरजू आणि बरेचसे जण मुलं बरेच गरीब जर वृद्ध आहेत की त्या योजनेचा फायदा त्या वृद्धांना होते. ही अशीच योजना चालू राहिली पाहिजे आणि दहा महिन्याचं पेमेंट आमचं निघालं पाहिजे आणि नियोजन करून आणि परत आर्थिक वर्षामध्ये याचं नियोजन केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. आता या याच्यासाठी सर्व आता पूर्ण महाराष्ट्रातले संयोजक सुद्धा येतील, शिवभोजन संचालक, तर आंदोलन तीव्र आंदोलन होईल असं मला वाटतंय. कारण कसं आहे की बा आता दहा डोक्यावर म्हणजे डोक्यापर्यंत पाणी गेलेलं आहे, आमच्या डोळे नाक कान सर्व बुडून गेलेले आहेत, त्याच्यामुळे आता तीव्र आंदोलनाची वेळ आलेली आहे असं मला तरी वाटतंय.
माझं नाव विद्या बहेकर, नागपूर ग्रामीणमध्ये माझं भोजनालय आहे बुट्टीबोरी इथे आणि आमच्या प्रत्येक ग्रामीणमधून महिला इथे उपस्थित आहे. तसेच शिवभोजनचे बिल नऊ ते दहा महिने झालेले आहे की अजूनपर्यंत आम्हाला बिल वाटप झालेले नाही आहे. आणि आताची परिस्थिती अशी आहे की जे शिवभोजन हे गरीब गरजूंसाठी जी योजना सुरू केली आहे, पण आता गरिबांवर पण आता अत्याचार होणं सुरू झालं, कारण की बिलच नाही येणार तर शिवभोजन कसे चालवायचे याचा विचार आम्हा सर्व महिलांना पडला आहे. सर्वात जास्त जर बघितलं तर आता बचत गटाच्या महिला सगळ्यात जास्त प्रमाणात शिवभोजनमध्ये काम करीत आहे व त्यांचे पेमेंट आम्ही देऊ शकत नाही, ही खूप मोठी बाब आहे आमच्यासाठी. कारण ही योजना चालवत असताना बरेच अडचणी आम्हाला येत आहे, कारण की किराण्यावाल्याचे, घरमालकांचे बिल, जे आमचे हॉटेलचे बिल आहे ते सुद्धा अजून देणं झाले नाही आहे. तरी सरकारना एक विनंती आहे की हे शिवभोजनचे बिल लवकरात लवकर आम्हाला देण्यात यावे, जेणेकरून महिलांचे थांबलेले पेमेंट लवकरात लवकर होतील व सगळ्यांचे जे सर्वात महत्वाचं म्हातारे लोक जे जेवण करतात, आमच्या शिवभोजनमध्ये सगळ्यात जास्त म्हातारे लोक येतात, जेणेकरून ज्यांचे मुलं बाहेरगावी परगावी आहेत किंवा ज्यांच्या घरी त्यांचं करत नाही असे लोक त्यावेळेस जेवायला येतात, म्हणून योजना अजून सुरू राहिली पाहिजे.
माझं नाव सरिता राजेश नारनवरे. माझं शिवभोजन संचालिका आहे मी. माझं शिवभोजन ऑटोमॅटिक स्क्वेअरमध्ये आहे. येत्या नऊ महिन्यापासून आमचे बिलं मिळालेले नाही आहे शिवभोजनचे. इतका त्रास आम्ही सहन करत आहोत की ज्याची काही हद नाही. माझ्यासोबत जेवढ्या महिला इथे उपस्थित आहे त्या प्रत्येकीचं वाचा हीच आहे की आज आमचे बिलं अजूनपर्यंत आमच्यापर्यंत देत देण्यात आलेले नाही आहे. सरकार नवीन नवीन योजना आणतात, त्यांना अनुदान देते, पण आमचं अनुदान अजूनपर्यंत आले नाही. का आलं नाही याचा प्रश्न आम्ही सरकारनं करत आहोत. आणि आता रस्त्यावर येण्याचं कारण हेच आहे की आता आम्ही थकलो आहोत. रड येत आहे आतमधून, पण रडण्याची इच्छा होत नाही आहे. आता असं वाटतंय काहीतरी करायचं काय, चुकीचं पावलं उचलायचे काय. माझ्यासोबत असणाऱ्या जितक्या असंख्य महिला आहे, आज नागपूर शहरामध्ये एकशे साठ शिवभोजन केंद्र आहे, त्या सगळ्या संचालिका आमच्यासोबत आहे आणि सगळ्या महिला आहे. महिलांना इतका त्रास सहन करावा लागत आहे की आता प्रत्येकाच्या आत्म्यातून अशी आवाज येत आहे की आत्महत्या करायची काय, कारण देणदारांचे देणे आम्हाला देणं आहे, सोबत आमच्याकडे येणाऱ्या लाभार्थ्यांना जेवणही आम्हाला द्यायचं आहे. इतकी सुंदर स्कीम सरकारने आणलेली आणि सरकारची स्कीम सरकार चालवतो, जनतेसाठी चालवतो, गरीब जनतेसाठी चालवतो. मग ही इतकी सुंदर स्कीम ती चालू ठेवण्यासाठी लागतो पैसा. आज नऊ महिने आम्ही जे काही केलं असेल पण आमचं शिवभोजन आम्ही चालू ठेवलेलं आहे आणि पुढेही ठेवू. स सरकार काही आश्वासन तर द्यावे आम्हाला, पैसा देणार नाही देणार, केव्हा देणार. नऊ महिने म्हणजे खूप मोठे होत. जवळपास अठरा एकोणीस करोड आमच्या नागपूर शहराचे आहे. तसं पाहता तर पूर्ण महाराष्ट्राचं शिवभोजन केंद्राचे बिलं थांबलेले आहे. मी फक्त माझ्या नागपूरपुरती बोलत नाहीये, सगळ्यांचे. आणि महिला प्रधान दिलेली ही स्कीम आहे, सगळ्यात जास्त महिला यांना चालवत आहे, बचत गटांना दिलेली आहे. मग आता विचार करावा सरकारने, लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी, आम्ही सावत्र बहिणी का त्यांच्या?
सरकारने स्पष्ट करावं. आणि आता तर एक काय म्हणावं त्याला आनंदाची बातमी आहे की अर्थ खातं हे जे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेलेलं आहे, तर त्यांनी तरी आमची कीव करावी. पुष्कळदा भेटलो आम्ही, निवेदनं दिले, आमदार झाले, खासदार झाले आणि आता एकमेव परवाय पर्याय आहे आमच्यासाठी देवेंद्रजी. त्यांना हात जोडून विनंती आहे माझी, कृपया आमचे बिलं काढावे. जर त्यांना आर्थिक टंचाई असेल, कारण आता आता त्यांना खातं मिळालेलं आहे, तर त्यांनी निदान दोन दोन तीन तीन महिन्याचे तरी बिलं काढावे प्रत्येक महिन्याला. आणि आमचे अश्रू आता तेच पुसतील असं मला वाटतही आहे. सरकारचा विरोध करत नाही आम्ही, पण आमच्या हक्काचा पैसा आम्ही.